नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं टायटल आहे पीएफ चे पैसे अडकणार. पीएफ तुम्ही टायटल ऐकून जरा थोडंसं घाबरला असाल, पण घाबरण्यासारखं तसं काही नाहीये. तर पीएफ चे पैसे केव्हा अडकू शकतात? जर तुम्ही असे काम केले तर. काय काम केले तर? तुम्ही समजा एका कंपनीत 5 वर्ष कामाला आहे, तिथं काहीतरी तुमची भांडणं झाली किंवा काय कॉन्ट्रॅक्टदाराशी पटले नाही, तर ते काम सोडून तुम्ही दुसऱ्या कंपनीत कामाला जाता. त्या दुसऱ्या कंपनीत किंवा त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये 2-4 महिने काम करता, परत तिथलंही काम आवडलं नाही म्हणून तुम्ही परत पहिल्या कंपनीत पहिल्या कॉन्ट्रॅक्टदाराकडे परत कामाला येता. अशा वेळेस काय होतं तर तुम्ही दुसऱ्या कंपनीत 2-4 महिने काम केलेलं असतं, ती तुमची सर्व्हिस हिस्ट्री तुमच्या पीएफच्या UAN पोर्टलला ती ऍक्टिव्हेट असते. तुम्ही परत पहिल्या कंपनीत आला, परत पहिल्या कंपनीत कामाला लागला, 2-3 महिने काम केलं, तर तुमचा पहिला कॉन्ट्रॅक्टदार तुमचा पीएफ तो तुमच्या पहिल्या पीएफ नंबरला जमा करतो आणि तुमची UAN पोर्टलला तर दुसऱ्या कंपनीची सर्व्हिस हिस्ट्री ऍक्टिव्हेट असते. अशा परिस्थितीत फक्त तुम्ही दुसऱ्या कंपनीचे जेव्हा तुम्ही फुल अँड फायनल पहिल्या कंपनीचं काम सोडता आणि फुल अँड फायनल पीएफ आणि पेन्शनचे जेव्हा फॉर्म भरायला जाता तेव्हा तुम्हाला तिथं अडचण येते, कारण हे UANच्या पोर्टलला ही तुमची दुसऱ्या कंपनीची सर्व्हिस हिस्ट्री ऍक्टिव्ह असते, तिथं डेट ऑफ जॉईनिंग तुमची दुसऱ्या कंपनीचीच दिसणार. त्याच्यामुळे तुम्हाला पहिल्या कंपनीचे फॉर्म 5 वर्ष सर्व्हिस काय 6 वर्ष सर्व्हिस करून सुद्धा तुम्हाला ते पैसे पीएफ आणि पेन्शनचे काढता येणार नाही. तुम्ही पहिल्या कंपनीचा ऍडव्हान्स काढू शकता, पण पीएफ आणि पेन्शन फुल अँड फायनलचे पैसे तुम्ही काढू शकणार नाही. तर असं हा तुम्हाला यावर सोल्युशन काय आहे, तुम्ही आता 3-4 महिने दुसऱ्या कंपनीत काम केलं, तुम्हाला पहिल्या परत कंपनीत यायचंय, तर पहिल्या कंपनीत परत आल्यानंतर कॉन्ट्रॅक्टदाराला सरळ सांगायचं आहे की बाबा माझा जो आता इथनं काही पुढचा पीएफ आहे त्यासाठी माझा तू नवीन पीएफ नंबर काढ आणि त्या पीएफ नंबरला माझे पैसे भर. म्हणजे काय करता येईल तुम्हाला, पहिला त्या 5 वर्ष कंपनीत सर्व्हिस केले त्या कंपनीचा दुसऱ्या 3-4 महिन्याचा तो ह्या नव्या नव्या पीएफ नंबरला आपल्याला ट्रान्सफर करता येऊन हे सोल्युशन आहे त्याच्यावरचं. तर मित्रांनो, भविष्यात तुम्ही अशा चुका करू नयेत म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ हा कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.